त्यांनी चुकीचे केलं त्यांचे बॅनर लावला ना तुम्हाला काय एवढं झोपायची गरज होती नाही ना ना मी माझ्या त्यांनी मला हाक लावला ना आता मी कोणाला कसं हात लावते मी नाही बापाच कार्यालय सरकारी कार्यालय मीच वातावरण आहे ना मी बघतो ना माझ्या पद्धतीने कस त्यांना काय अधिकार आहे मला उठवण्याचा कोण आहे तो तुम का धक्का तिला व्हिडिओ चालू करेल मला धक्का कर का दिला तुम्ही तुमचा संबंध काय मला धक्का द्यायचा तुम्हाला हात कोण लावायचा अधिकार दिला मला कसं काय तुम्ही मला धक्का द्यायला सांगा ना तुम्ही आयुक्ताचे बॉडीगार्ड आहेत ना त्यांना त्यांच्याकडे तुमचं काम आहे इकडे मला कसं हात लावायला आले पोलिसांना सांगायचं ना तिकडे असं समोरून घेण्याचा चेहरा दाखव हे आर डी मेश्रीम तुम्हाला हात न लावला तुम्ही मला धक्का दिलाय अरे परमिशन लागते त्याचं पत्र दाखवा मला दा। तुम्ही कोण मला विचारणार आहे तुम्ही कोण परमिशन विचारणार आहे तुम्ही कोण परमिशन विचारणार आहे मी आंदोलन करतो मी टॅक्स भरतो मी टॅक्स भरतो तुम्ही महानगरपालिकेत भरतो महानगरपालिकेत विचार तुम्ही कोण तुमचा अधिकार काय मला उठवायचा इकडून पोलीस स्टेशन मला उठवेल ना ए आर डी मेश्राम भ्रष्ट आयुक्त अनिल कुमार पवार यांचे बॉडीगार्ड यांनी आज जबरदस्ती मला आंदोलन उठवलंय त्यांचा काय अधिकार तुम्ही उठवण्याचा अधिकार काय मला तुमची ड्युटी काय अधिकार आहे बॉडीगार्ड बॉडी गार्ड करणं तुम्ही मला उठवायला कसे आले ते काम बोळीन पोलीस स्टेशनच तुम्ही का आले मला उघडायला आयुक्तांनी तुम्हाला काही पाठवलं ना लगेच धक्का देताय अधिकार तुमची फक्त वर्दी आहे म्हणून हा वर्दीचा माज हा आर्निक मिश्रण दाखवतोय मला आता पण तुमच्याशी रिस्पेक्टली बोलत होतो लाज वाटली पाहिजे तसे पोलीस प्रशासनाला हे लोक अधिकाऱ्यांची चाटुगिरी करतात ना चाटुगिरी म्हणून त्या रेड्डी सारख्या लोकांकडे पैसे सापडतात अरे मग का मला उठवायला कसं आले मी करतो काय प्रमाणे बोलले तुम्ही मला लेखी द्यायचं ना तुमच्या मध्ये हिंमत आहे तर अरे मग लेखी दिला मी तुम्ही मला उठवता आणि लेखी घेऊन या ना मी दिले पत्र पोलीस स्टेशनला तुमच्या माणसं यांनी फोटो काढलेला आहे तुम्ही उठवलं कसं मला अरे तुमचा अधिकार काय मला उठवायचा अरे दाखवा ना मला जी आर मग

पोलीस स्टेशन अधिकारी येतील उठवायला तुझी इकडे ड्युटी आहे का अरे माझ्याकडे तू आंदोलनासाठी मागतो तुम्ही काय पोलीस झाले तुम्ही आंदोलनासाठी माझा सगळा अधिकार आहे मी तुम्हाला तुमचा अधिकारी आहे ना धक्का येण्याचा दाखवला ना तुम्हाला आहे मी साहेबांना त्यांना पण दाखवेल तुम्हाला महाराष्ट्र आहे नंबर पासवर्ड करू रे लॉक का करतोय लॉक खोलून गेले तुम्ही लॉक करता बाजू मी कशाला लॉक करू रे मला काय करायचंय काय बोलून घ्यायचं ही एक पद्धत अशी वापरत असतील ना वर्दीचा जोर मला दाखवत असतील मी नाही घाबरत मी आंदोलनावर बसलोय मला आंदोलनावर बसणे उठवण्याचा अधिकार हा पोलीस पोलीस स्टेशनला आहे त्यांना नाही हे कोण आहे आयुक्तांची बॉडीगार्ड आहे का मला धक्का बघी केली त्यांनी मला सांगावं मी सारथी महाराष्ट्र वसी प्रतिनिधी याला पण घ्या मी काय काच फोडायला नाही गेला व्हिडिओ काढतो माझं तेवढं काम आहे पत्रकार आहे